नमस्कार. सोनाराने इंदूला शकुंतलाबाईंच्या बांगड्या दाखवलेल्या असतात आणि त्या बांगड्या बघितल्यानंतर इंदूला खूप मोठा धक्का बसतो. इंदू म्हणते, या तर शकू काकूच्या बांगड्या आहेत. तेव्हा लगेच ते सोनार बोलतात, हो मला माहिती आहे, या दिग्रजकर कुटुंबामधीलच बांगड्या आहेत, म्हणूनच तर मी तुमच्याजवळ घेऊन आलो. काय आहे ना, या बांगड्या माझ्याजवळ एक बाई विकायला आली होती. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय विकायला? ती कोण होती? तुम्ही तिचा चेहरा बघितला तर तिला ओळखाल का? तेव्हा लगेच ते सोनार बोलतात, हो नक्कीच, का ओळखणार नाही? तेव्हा लगेच इंदू स्वतःच्या मोबाईलमधील श्रीकलाचा फोटो त्या सोनाराला दाखवते. तेव्हा सोनार बोलतो, अहो हीच होती, हीच, मी चांगलं ओळखतो ना हिला, अहो मला माहिती आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज सोनार काका, तुम्ही जर का दिग्रजकरांच्या घरात आलात तर व्यंकू महाराज आणि घरातल्या सर्वांजवळ तुम्ही हेच सांगाल का? म्हणजे तुम्ही श्रीकलाचं नाव घ्याल का? तेव्हा लगेच सोनार काका बोलतात, हो नक्कीच, का घेणार नाही? इंद्रायणीताई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला माहिती आहे ना तुमच्या घरात काय वादळ सुरू आहे ते. तेव्हा इंदू बोलते, प्लीज चला माझ्यासोबत. इकडे व्यंकू महाराज, श्रीकला सगळेजण गप्पा मारत असतात. त्यावेळेला श्रीकला व्यंकू महाराजांना बोलते, बाबा खरं सांगू का, मला खूपच आनंद झालाय, एवढा आनंद झालाय मी सांगू शकत नाही. बाबा खरं तर तुम्ही प्रत्येक वेळेला माझी साथ देता आणि कायम सोबत राहता. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काय ग फक्त बाबाच, मी नाही राहत का तुझ्यासोबत? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, तसं काही नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. काल गोपाळने इतक्या वर्षानंतर अंतादादा गेल्यानंतर मला बाबा अशी हाक मारली, ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. आमच्यातला दुरावा हा कमी झाला, जर का तो कोणामुळे झाला असेल तर तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. श्रीकला यासाठी मी तुझं आयुष्यभर ऋणी राहील, तू फक्त सांग तुला काय पाहिजे ते. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा ओ मला काय पाहिजे असणार? तेव्हा लगेच व्यंकू महाराज श्रीकलाकडे बघतात आणि श्रीकलाला बोलतात, श्रीकला तुझे आभार मानावे तेवढे कमी आहे. श्रीकला खरंच तुझ्यावरती तुझ्या वडिलांनी खूप छान संस्कार केलेत. तेव्हा श्रीकला म्हणते, हो ना खरंच. आणि तेवढ्यातच तिथे इंदू आलेली असते आणि इंदू बोलते, व्यंकू महाराज श्रीकलावरती कोणी आणि कसे संस्कार केलेत हे तुम्हाला आत्ता कळेल.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू काय चाललंय तुझं, परत तुझी सुरुवात झाली का? तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, होणारच ना, इंदूची सुरुवात नाही होणार हे कसं होईल? आता श्रीकलाचे या घरात लाड होत आहे, तिचं कौतुक होतंय, हे बघून इंदूच्या डोळ्यात खुपसलं असेल ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ मी एवढी सुद्धा वाईट नाहीये, तर कोणाचा कौतुक होत असेल, कुणाला आनंद होत असेल तर त्याच्या आनंदाने मला त्रास होईल. गोपाळ पण ज्या मुलीच्या वागण्याने आपल्या घराला त्रास होतोय त्या मुलीला मी या घरातच कसं ॲक्सेप्ट करू? तू तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंद्रायणी बस झालं, अगं काय चाललंय काय तुझं, अगं का तू तिची पाठ धरलेस? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तिला तर सवयच आहे ना. तेव्हा अधोक्षज इंदूच्या अंगावरती धावत जातो. तो मोठ्याने बोलतो, इंदू बस, अगं काय चालू काय आहे तुझं, अगं का असं वागतेस, किती वेळा सांगू तुला, प्रत्येक वेळेला तुझ्या या वागण्याने खूपच त्रास होतोय. तेव्हा मात्र इंदू बोलते, अधोक्षज तू माझा नवरा आहेस, मला वाटलं होतं तू तरी माझ्या बाजूने उभा राहशील, पण नाही, तू सुद्धा माझ्या बाजूने उभा राहत नाहीयेस. अधोक्षज तू तरी असा का वागतोस? तुला खरंच असं वाटतं तुझी इंदू चुकीची आहे? तूच विचार कर. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मला नाही विचार करायचा, आणि खरं सांगू का, मला या विषयावर बोलायचं सुद्धा नाही, तुझं हे वागणं बंद कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुमच्या डोळ्यावरती हिच्या चांगुलपणाची जी झापड लावलेली आहे ना, ती बघा आता कशी उतरवते ती. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रायणी काय चाललंय काय तुझं, अगं तू अशी का वागतेस? तेव्हा लगेच इंदू म्हणते, व्यंकू महाराज तुम्ही विसरलायत का, तुमचेच माझ्यावरती संस्कार आहेत, तुम्ही का विसरताय हे? लहानपणापासून तुम्ही मला ओळखताय तरी सुद्धा तुम्ही असं वागताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो ना, लहानपणापासून तुला ओळखतोय म्हणून तर स्वतःला त्रास होतोय की ज्या इंद्रायणीवरती मी संस्कार केले, जी इंद्रायणी माझी शिष्य आहे, ती तिच्या गुरुची आज्ञा कशी काय पाळत नाही, प्रत्येक वेळेला श्रीकलाच्याच विरोधात का बोलत असते? तेव्हा लगेच मोठ्यानी इंद्रायणी बोलते, कळेल ना व्यंकू महाराज, कळेल. आणि तेवढ्यात ती सोनार काकांना हाक मारते. सोनार काका घरात आलेले असतात. त्याच वेळेला श्रीकलाची बोबडीच वळते, तिला काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकू या तुमच्याच बांगड्या आहेत का जरा बघा. तेव्हा लगेच शकुंतला काकू त्या बांगड्या हातात घेत आणि म्हणतात, हो इंदू, ह्या माझ्याच बांगड्या आहेत. मोठ्या बाई बघितल्यात का, ज्या बांगड्या आपल्या घरातून गायब झाल्या त्याच बांगड्या आहेत ह्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय ग हे कुठे सापडल्या तुला, की तूच चोरल्या होत्यास?
तेव्हा लगेच इंदू बोलते, तेवढी माझ्यावरती वेळ आली नाही की घरातल्याच वस्तू मी चोरेन. आणि मोठ्या बाई जरा बोलताना जरा विचार करत जा, तुम्ही तुमच्या सुनेबद्दल वक्तव्य करताय. तेव्हा मात्र मोठ्या बाई गप्प बसतात, तोंडातल्या तोंडात मारल्यासारख्या झालेल्या असतात. अधोक्षज मोठ्या बाईंकडे रागाने बघत असतो. त्याच वेळेला अधोक्षज लगेच इंदूला विचारतो, इंदू तुला या बांगड्या कुठे सापडल्या? श्रीकला मात्र घाबरलेली असते, ती स्वतःशीच बोलते, वाट लागली, आता काय करू मी, आता तर माझं भांडं फुटणार. ही इंद्रायणी मला काही शांत जगू देणार नाही, प्रत्येक गोष्टीवरती माझ्या घाव करतच राहते. आणि तेवढ्यात इंदू बोलते, हे काका आहेत ना ते माझ्याजवळ आले होते सकाळी देवळामध्ये आणि त्यांनीच मला या बांगड्या दाखवल्या. त्यांच्याजवळ एक व्यक्ती त्या बांगड्या विकायला घेऊन गेली होती आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून, शकुंतलाबाई म्हणतात, हो श्रीकलाच असणार बरोबर ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी कशाला म्हणू हे, ज्यांनी माझ्याजवळ या बांगड्या दिल्या आणून त्यांनाच विचारा ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, प्लीज तुम्हीच सांगा. तेव्हा लगेच ते सोनार काका म्हणतात, ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ही बाई आहे आणि तिच्याकडे ते बोर्ड दाखवतात. श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. व्यंकू महाराज म्हणतात, तुमचं काही चुकतंय का? कारण तुम्ही उगाचच कोणावरतीही विश्वास ठेवताय. खरं सांगायचं तर इंदूच्या बोलण्यावरती तुम्ही विश्वास ठेवताय का? प्लीज असं नका करू. तेव्हा मात्र इंदू बोलते, प्लीज व्यंकू महाराज तुम्ही काय बोलताय, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मी या सोनार काकांना फितवली? मी त्या सोनार काकांकडे गेली सुद्धा नव्हती, त्यांनी स्वतःहून येऊन मला या बांगड्या दिल्या आणि मला या गोष्टीचं वाईट वाटतंय व्यंकू महाराज, काल परवा आलेल्या या श्रीकलावरती तुमचा विश्वास आहे, पण जिच्यावरती लहानपणापासून संस्कार केले ती या गावासाठी काही करायला तयार असते, त्या इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर वरती मात्र तुमचे अजिबात विश्वास राहिले नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, त्याला जबाबदार तूच आहे सिंधू, कारण तूच असं काहीतरी घडवून आणते ज्यामुळे तुझ्यावरच्या विश्वासाला तडा गेलाय. तेवढ्यात मात्र श्रीकला रडायची सुरुवात करते आणि म्हणते, बघितलं बघितलं काय चाललंय या घरात, मी या घरात आलेलं इंद्रायणी ताईंना अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा मात्र सोनार काका म्हणतात, अहो कशाला नाटकं करताय, इंद्रायणी ताई किती स्वच्छ निर्मळ मनाचे आहेत ना हे संपूर्ण गावाला माहिती आहे आणि तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय. अहो तुम्ही त्यांच्यावरती आरोप करूच नका, तुम्ही तर या घरच्या सूनबाई आहात म्हटल्यावरती त्या तुम्हाला आपलंच मानत असतील, पण तुम्ही जर का या घराला उद्ध्वस्त करायला आला असाल तर मात्र इंद्रायणी ताईंच्या तावडीतून तुम्ही सुटणार नाही.
व्यंकू महाराज, इंद्रायणीताई जे काही सांगतायत ना ते खरं आहे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवा. जर का तुम्ही त्याच्यावरती विश्वास नाही ठेवलात तर कदाचित या सर्व गोष्टी या तावडीतून सुटल्याच म्हणून समजा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज घाबरलेले असतात. त्याच वेळेला लगेच श्रीकला बोलते, का काका, का तुम्ही असं बोलताय? अहो तुम्हाला कळतंय का, यामुळे मी माझ्या आईबाबांच्या मनातून उतरेल. कायमची माझ्या आईबाबांच्या मनातून उतरली की या घरात राहायची मला गरजच काय? तुम्हीच समजून जा ना. लहानपणापासून मला माझ्या आई वडिलांचं प्रेम मिळालं नाही, पण लग्न झाल्यानंतर मला माझ्या आई वडिलांचं प्रेम मिळतंय, मला माझे आई वडील भेटलेत आणि तुम्ही असं का वागताय? का तुम्ही आम्हाला उद्ध्वस्त करायला निघाला आहात? तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बस, अगं किती खोटारडेपणा करतेस तू. व्यंकू महाराज आणि शकुंतला काकूंना जर का खरोखर आई आणि बाबा हा दर्जा देतेस तर त्यांच्याशीच खोटं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? मला खरंच खूप वाईट वाटतं श्रीकला तुझ्याकडे बघितलं तर. श्रीकला तू एवढी खोटारडी आहेस, एवढी खोटारडी आहेस की तुला कोणीही माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणीताई बस करा, तुम्हाला काय म्हणायचं आहे की हे सर्व मीच केलं ना? हो बाबा मीच केलं, मीच ते दागिने चोरले, मीच ते दागिने यांना नेऊन विकले. हे बघा आई बाबा, तुम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ना ती मला द्या. तेव्हा मात्र इंदू बोलते, किती नाटकी आहेस ना तू, खरंच मानलं पाहिजे तुला. अगं तुझ्यासारखी नाटकी व्यक्ती तर मी बघितलीच नाही. खरंच मला खूप राग आलाय तुझा. श्रीकला कधी सुधारशील ग तू? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई बस करा. अहो का माझ्या चांगुलपणाशी खेळताय हो? अहो असं काय वाईट केलंय मी की तुम्ही माझ्याशी असं वागताय? तेव्हा मात्र इंद्रायणी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला इंद्रायणी मोठ्याने बोलते, श्रीकला बस कर, अगं का सगळ्यांच्या मनाशी खेळतेस तू? हे सर्व करून तुला काय मिळतंय श्रीकला? श्रीकला अगं व्यंकू महाराज, शकुंतला काकू, गोपाळ यांचा तरी विचार कर. अगं यांच्याशी जे वागतेस ना ते चुकीचं आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं, कारण इंद्रायणीताईंनी तर असंच दाखवलंय तुम्हा सर्वांना की मीच हे सर्व घडवून आणलंय आणि मला खरंच या गोष्टी अजिबात आता पटत नाहीयेत. तुम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांजवळ जाते आणि व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज मला नाही माहिती तुमचा नक्की कोणावरती विश्वास बसेल, माझ्यावरती की श्रीकलावरती, पण एवढंच सांगे, तुमची ही इंदू कधीच चुकत नाही आणि चुकीच्या गोष्टींना तर ती पाठिंबाच देत नाही. प्लीज प्लीज या गोष्टींचा नीट विचार करा.
कारण तुमच्याजवळ दुसऱ्या कोणत्याही गोष्टींचा विचार करण्याची आता गरज नाहीये. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलेकडे बघतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला माफ कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव श्रीकला, इंद्रायणी कधीच खोटं बोलत नाही. तू सोनार काकांकडे जाऊन दागिने विकलेस का एवढं फक्त सांग. हे बघ, मी तुला काहीच बोलणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काय चाललंय? येता जाता माझ्या बायकोवरती आरोप करताय तुम्ही सर्वजण आणि मी मात्र शांतपणे ऐकून घ्यायचं का? काय चाललंय का हे सर्व? हे सर्व बंद करा, कारण मला या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे गोपाळ, तू कशाला वाईट होतोस माझ्यासाठी? हे बघ, तुला गरज नाहीये, तू गप्प राहा गोपाळ, हे सर्व माझ्या बाबतीत होतंय ना, मी स्वतः निस्तरेन. तेव्हा इंदू बोलते, वाह वाह गोपाळ वाह, खरं तर तुला साधा विचार करायला पाहिजे होता. अरे मी काहीतरी सांगते म्हटल्यावरती ते खरं असणार, पण तुझा मात्र या श्रीकलेवरती विश्वास. माझी काहीच हरकत नाही. आता एवढं सगळं सत्य समोर येऊन सुद्धा तुम्हाला जर का या घरात राहायची तिला संधी द्यायची असेल तर तुम्ही द्या, पण तुम्ही मात्र येणाऱ्या संकटाला सामोरं जायची तयारी सुद्धा ठेवा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूकडे बघत राहतात आणि इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज आता काय करशील? माझी बाजू घेशील की श्रीकलेची? नाही, तुला तर श्रीकलाचंच म्हणणं पटतं ना. अधोक्षज, जेव्हा तुला माझी गरज असते तेव्हा मी कसलाही विचार न करता तुझ्यावरती विश्वास ठेवते, तुझी बाजू खरी आहे असंच मनाला सांगते, पण तू मात्र नेहमी सगळ्यांसमोर मला फाट्यावर मारत या श्रीकलाची बाजू घेत आलास. अधोक्षज एवढी कोणी लागून गेली? तेव्हा मात्र अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू तसं नाही, मला फक्त घरात भांडणं एवढंच माझं म्हणणं होतं, बाकी काही नाही. आणि इंदू विश्वास असं जर का बोलत असशील ना तर मनातून कुठेतरी खात्री होती की तूच योग्य आहेस, पण पुरावे असल्याशिवाय आपण कसं बोलणार? इंदू, मला तुला कोणीही काही बोललेलं सहन व्हायचं नाही आणि म्हणून मी तुला गप्प करायचो, पण तू मात्र नेहमीच उलट अर्थ काढत आलीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं अधोक्षज, बस झालं, मला काहीच ऐकायचं नाही. आता व्यंकू महाराज, शकुंतला काकू, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो घ्या, मी तुमच्या समोर सगळे पुरावे आणून ठेवलेत, आता काय करायचं आणि काय नाही ते तुम्ही बघा, बाकी तुमचा विचार. तेव्हा मात्र शकुंतला काकू श्रीकला जवळ जातात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला हे सर्व काय आहे? हे सर्व तू मुद्दामून केलंस का? श्रीकला तुला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा श्रीकला म्हणते, आई बाबा संपलं सर्व, तुम्ही जर माझ्यावरती अविश्वासच दाखवत असाल तर ठीक आहे तुमच्या म्हणण्यानुसार, पण मी सुद्धा म्हणेन ना, इंद्रायणीताईंनी या सोनार काकांना पैसे दिले असतील माझ्या विरोधात बोलायला, मग आता काय कराल तुम्ही?
तेव्हा मात्र व्यंकू महाराज आणि शकुंतला काकूंची बोलतीच बंद होते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई इंद्रायणीवरती विश्वास ठेवतील का आणि श्रीकलाला घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.